आता अभिमानानं बोला, Majha Solapur News Channel.
दिवंगत पत्नीच्या आठवणी चिरंतन राहाव्यात, समाजातील वयोवृद्ध व अनाथांना हक्काचा निवारा मिळावा या हेतूने सोलापुरातील एका निवृत्त अधिकाऱ्याने अनाथाश्रमाच्या उभारणीसाठी जवळपास तीस लाख रुपयांची देणगी दिली. ऊर्जा विभागात सदोतीस वर्षे सेवा बजावून निवृत्ती घेतल्यानंतर वासुदेव व्हटकर यांनी ही देणगी दिली आहे. या देणगीतूनच प्रार्थना फाउंडेशन संचलित मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथे स्वर्गीय कीर्ती वासुदेव व्हटकर अनाथाश्रमाची उभारणी करण्यात आली. मागील एक वर्षापासून इमारत बांधकामाचे काम चालू होते. इमारत बांधकामाचे काम पूर्ण झाले असून त्या देणगीतून पाच खोल्या सर्व सोयींनी युक्त तयार झालेल्या आहेत. वासुदेव व्हटकर यांच्या मदतीनेच ही वास्तू उभी राहिली असून या वास्तूचे उद्घाटन काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उज्ज्वलाताई शिंदे व आमदार प्रणिती शिंदे यांनी देणगीदार वासुदेव व्हटकर व प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते, अनु मोहिते यांचे कौतुक केले. या अनाथाश्रम उद्घाटनावेळी ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे, विशेष अतिथी म्हणून डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांचे शिरूर संस्थेचे मुख्य व्यवस्थापक विनय सिंधुमाई सपकाळ, लेखक तिप्पन्ना इंगळे, सच्चिदानंद व्हटकर, देणगीदार वासुदेव व्हटकर, त्यांची बहीण मैत्रेयी सदाफुले, प्राध्यापक श्रीरंग सदाफुले, श्रीमती सुमती शिंदे, सुधाकर निकंबे, ज्ञानेश्वर व्हटकर, मोहन चिलवेरी, मोहन कनकी, अंबादास बोमड्याल, अंबादास वडनाल बोल्ली, पत्रकार राजेश मामड्याल, रवी चव्हाण, पत्रकार अकबर बागवान, सुशील विचारधाराचे पदाधिकारी, महिला मंडळ तसेच संचालक प्रसाद मोहिते, अनु मोहिते, मोरवंची गावचे सरपंच, पोलीस पाटील आदी उपस्थित होते.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज इथे मोरवंचीत घडत आहे आणि त्यासाठी व्हटकरजी आणि त्यांचे सगळ्या सहकारींनी आम्हाला आमंत्रण दिलं. खरं तर हा कार्यक्रम काल होणार होता, पण काल वेळ नसल्या कारण आम्ही त्यांना विनंती केली की आज होऊ शकला तर बघा, आणि त्यांना त्यामुळे काही त्रास झाला असेल तर क्षमा असावी.
नाही नाही नाही, मला खूप आनंद झाला.
पण महत्त्वाचा कार्यक्रम होता आणि आम्हाला खरंच यायचं होतं. अतिशय मोठ्या मनाने तुम्ही ह्या संस्थेला मदत केली आहे. प्रसादजींचं काम तर त्याला तोड नाही आहे. अनेक वर्षापासून आम्ही त्यांचं काम बघतोय आणि अतिशय म्हणजे एवढ्या वाईट त्यांच्यासमोर प्रसंग आले तरी त्यांनी त्याच्यावर मात केला आणि तरी ते समाजकार्य म्हणून पुढे गेले. दुःखात देखील त्यांनी स्वतःला सावरलं आणि ह्यातून त्यांना आनंद किंवा समाधान मिळत गेलं. ही खूप मोठी गोष्ट. आणि खरं सोशल वर्कर म्हणजे आज सिंधुताई सपकाळजी ह्यांना खरी जर श्रद्धांजली अर्पित करायची असेल तर असे तरुण जेव्हा समाजकार्यात येतात तेव्हा ती खरी श्रद्धांजली असते. त्याच्या मागचा एक जज्बा, एक पॅशन तुमचं नेहमीच दिसून येतं आणि तुमचं आणि तुमच्या पत्नीचं देखील. तर मला असं वाटतं तुमच्यामुळे आपल्याला एक होप दिसून येतो, जो कुठेतरी आता कुठेतरी उम्मीद जी आहे ती म्हणजे दिसत नाही, पण जेव्हा अशा लोकांना तुमच्या कामाकडे बघतो तेव्हा असं वाटतं या देशाला, या समाजामध्ये खरंच अशी जर लोक असेल तर नक्कीच भलं होईल लोकांचं. कारण का राज्यकर्त्यांकडून मला वाटत नाही फारशी अपेक्षा आता लोक करतात. सगळं काही समाज कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या हातात आहे. आणि व्हटकरजी, तुम्ही मोठ्या मनाने तुमचे सगळे जे सेव्हिंग्ज आहेत ते ह्या अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमला दिलेत. खरंच अनाथ मुलांच्या डोक्यावर कोणाचाही हात नसतो तेव्हा अशा संस्था पुढे येतात, किंवा जे आई वडील ज्यांची मुलं त्यांच्याकडे बघत नाहीत. माझ्या देखील मतदारसंघात अनेक असे आहेत ज्यांना जेवण पण बनवता येत नाही, त्यांना डब्बा काही काही संस्था पोच करतात. तर हे खूप महत्वाचं काम तुम्ही करत आहात आणि मी अशी प्रार्थना करते की तुमच्या हातून प्रत्येक जिल्ह्यात किंवा तालुका स्तरावर अशी कामं व्हावी आणि नक्की तुम्ही कराल. आणि where there's a will there's a way अशी कामं करायला निघाला तर व्हटकर साहेबांसारखे जे लोक आहेत ते आपोआप मदतीचा हात पुढे करत असतात. तुमच्या कामाला मनापासून शुभेच्छा देते. आणि व्हटकरजी, तुम्ही एवढं छान सॅक्रिफाईस म्हणायला हरकत नाही केली, त्याबद्दल तुमचे देखील सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार. या सुंदर अशा कार्यक्रमात आम्हाला सहभागी करून घेतल्याबद्दल मनापासून आभार मानते.
त्यांना बघते. तसंच आत्ता इथे आलेले आपल्या
विनय सपकाळ.
विनय सरपंच
सपकाळ सिंधू म्हणजे मानस.
सपकाळ, सिंधुताईंचे मानसपुत्र सपकाळ, इकडचे सरपंच, सर्व मान्यवर आणि ह्या कार्याला ज्यांनी ज्यांनी हातभार लावला आहे ते सर्व इथे उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी. आश्रम आणि शाळा ह्या दोन गोष्टी अशा आहेत आणि वृद्धाश्रम. आजकाल आपण बघतो वृद्धाश्रमाची आता केवढी सगळ्यांना जरुरी आहे. आज आपण बघतो मुंबई पुण्याकडे सारखे तर वृद्धाश्रम इतके जोरात चालतात, कारण त्यांची मुलं सगळी परदेशात जातात, त्यांचे आई वडील इकडे असतात, त्यांना आधार पाहिजे असतो. त्यामुळे हे वृद्धाश्रम किती महत्वाचं आहे ते आपल्याला कळतं. आज या व्हटकर साहेबांनी एवढं अनुदान दिलेलं आहे, त्यांची संपूर्ण पुंजी त्यांनी ह्याच्यात घातलेली आहे, वासुदेव व्हटकरांनी या आश्रमासाठी घातलेली आहे. आपण बघतो सिंधुताईंचं तर काम एवढं मोठं होतं, आज त्यांनी अशी रस्त्यावर पडलेली मुलं किंवा रेल्वेच्या इथे असलेली छोटी छोटी बाळं उचलून त्यांनी आपल्याकडे आणले, त्यांना आपलं मानलंय आणि त्याच्यातलेच हे आमचे विनय सपकाळ, म्हणजे केवढं मोठं ते काम करत होत्या.
विनय सपकाळ.
त्यांची आणि साहेबांची बऱ्याच वेळा भेटगाठ झालेली आहे, पण सिंधुताईंचा आणि माझा कधी संबंध तसा आला नाही. फक्त मी काय टीव्हीवर त्यांचे कार्यक्रम बघत होते किंवा टीव्हीवर त्यांच्या मुलाखती असायच्या तेवढंच बघितलेलं आहे. पण त्यांनी जे ह्या आपल्या महाराष्ट्रासाठी जे काही
नाही, माझं झालं.
आदरणीय ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला माई, आदरणीय आपल्या सर्वांच्या आमदार प्रणितीताई, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर यांना अभिवादन करतो.
नाही काय पावसाळा पाऊस असता तर आम्ही
तसेच उपस्थित सर्व बंधू भगिनी मित्रमंडळी यांना सप्रेम नमस्कार करून मी एक प्रास्ताविक दोन मिनिटाचं करतो. सुमारे सत्तावीस वर्षापूर्वी माझी पत्नी सौ कीर्ती पहिल्यांदा गरोदर असताना मुंबईला रेल्वे अपघातात वारली. त्या मानसिक धक्क्यानं मला दुसरं लग्न करावंसं वाटलं नाही, त्यामुळे माझा स्वतःचा संसार नाहीये. सदतीस वर्ष शासकीय सेवेत मी अभियंता म्हणून काम केलं आणि माझी बचत बरीच होती, कारण मी पूर्णपणे निर्व्यसनी, शाकाहारी आणि सायकल चालवणारा माणूस आहे. त्यामुळं बचत बरीच झालेली असताना मग शेवटी आपली रक्कम, कष्टाची रक्कम ही सत्कार्य लागावी अशी खूप इच्छा होती. मग त्यावेळी पहिल्यांदा आम्ही पूज्य माननीय स्वर्गीय सिंधुबाई सकपाळांशी संपर्क केला. त्यांना आधी म्हटलं की तुम्हाला Solapur जिल्ह्यात जर जमत असेल तर तुम्हाला बांधून देतो अनाथ आश्रम. त्या म्हटले मला काय तेवढे दगदग जमत नाही पुणे Solapur, तर पुण्यापासून जवळ ऐंशी किलोमीटर अंतरावर शिरूर तालुक्यात तिथं त्यांनी जमीन घेऊन यायला सांगितलं, कारण तिथलं तो अनाथ आश्रम भाड्याने चालवतात ते. मग त्यावेळी मग त्यांना एक कोटीची मी देणगी दिली.
एक कोटीची आधी देणगी तिकडे दिली. तर सिंधुमाने मला आश्वासन दिलं की त्या तिथील अनाथाश्रमासाठी माझे दिवंगत माता पिता शारदार्जुन व्हटकर अनाथाश्रम या नावाने अनाथाश्रम उघडणार आहे. आणि ह्या अशा मला मला खूप बरं वाटलं. आणि सिंधुमाई आता आपल्यात नाही आहे ते, पण त्यांचे एक मानसपुत्र विनय सपकाळ जे शिरूर ब्रँड चालवत आहेत ते येण्याच्या वाटेवर आहे, विनय सपकाळ. तर त्यानंतर मग राहिलेली रक्कम काय करायची, मग त्यावेळी मला सोलापुरातील अनाथासाठी काहीतरी कार्य करायचं वाटलं. मग त्यावेळी मग आपले प्रसाद मोहिते प्रार्थना फाउंडेशनचे अनु अनु मोहिते यांच्याशी संपर्क झाला. मग राहिलेली रक्कम त्यांना पण ही इमारत बांधण्यासाठी रक्कम पाहिजे होती, त्यांना रक्कम दिली. त्यामुळे त्यांनी मग प्रसाद मोहितेने मला आनंदाने सांगितलं की तुमच्या म्हणजे माझ्या पत्नीचं नाव त्या अनाथाश्रमासाठी देणार. मला खूप आनंद झाला, भावनिकदृष्ट्या खूप आनंद झाला. आणि माझे सर्व कुटुंबीय भाऊ बहीण सर्व आले ह्या कार्यक्रमाला. सर्व आपले उपस्थित बंधू भगिनी ह्या कार्यक्रमासाठी स्वतःचा कार्यक्रम समजून आले, मला खूप आनंद झालेला आहे. एवढं बोलून माझं प्रास्ताविक पूर्ण करतोय. धन्यवाद.
वडिलांनी जमिनीसाठी आत्महत्या केली, ती पाच एकर जमीन ताई मी विकली आणि ती जमीन विकून म्हणजे वडिलोपार्जित जी भाकरी होती ती सगळी विकून मग ही जागा घेतली आणि इथं हे अनाथ आश्रमाचं बांधकाम सुरू केलं. आणि दोन हजार अठराला आमची स्वतःची मुलगी मेली, त्या कंडिशन मध्ये सुद्धा आम्ही तिचं देहदान केलं. आणि देहदान केल्यानंतर ना अनुचं म्हणणं होतं की आपल्या मुलीचं नाव जिवंत राहिलं पाहिजे, म्हणून प्रार्थना ही तिचं नाव संस्थेला दिलं आणि दोन हजार अठराला प्रार्थना फाउंडेशनची आपण स्थापना केली. आणि हे काम एकच ठरवलं की आपली मुलगी मेली म्हणून रडत बसायचं नाही, अशा हजारो मुलांचा आई बाप व्हायचं आपल्याला की ज्यांना खरंच आधाराची गरज आहे. आणि आज इथं तुम्हाला वीस मुलं दिसत आहेत, पण सोलापूरमध्ये आपलं जवळजवळ तीनशे मुलांवरती काम चालतं. ही संस्था जशी जशी मोठी होईल तशी. आणि हे उभं करताना बऱ्याच अडचणी आल्या. मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे, माझी मिसेस डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहे. तिनं आज शिक्षिकेच्या नोकरीचा राजीनामा देऊन हे सगळे अनाथ मुलं असतील, आजी आजोबा असतील, सगळं सांभाळते. मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी नोकरी.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.